माय माऊली नमस्कार. चातुर्मास व्रत वसा कहाणी पिठोरीची. ऐका पिठोरी देवी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत असे. त्याच्या घरी श्रावणातल्या औशीच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे. ब्राह्मण जेवायला बसायच्या वेळी बाळंत होई, पोरं मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण उपाशी राहत. असं किती वर्ष झालं? 6 वर्ष. 7व्या वर्षी असंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं, तिला रानात हाकून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथं तिला एक जोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण ग? इथं येण्याचं कारण काय ग? आलीच तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरता तर मी इथं आले. तशी झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू जीवावर इतकी का बेतली ग? का उदार? मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी औषेच्या दिवशी बाळांत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध. माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला आलेली ब्राह्मण उपाशी जात. अशी माझी 6 बाळांपणं झाली हो. किती? 6. 7व्या खेपेला असंच झालं. तेव्हा मामांजींना आला राग. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्ष उपाशी राहिला, तू आता घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं, मला घालवून दिलं. मी इथं आले, आता मला जगून तरी काय करायचं, असं म्हणून ती रडू लागले. तशी जोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडीशी पुढे जा, तिथं तुला शिवाचं एक लिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सराबरोबर घेऊन तिथं पूजेला येता. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवता आणि आज अतिथी कोण असं म्हणता. असं विचारल्यावर तू काय करायचं, मी आहे म्हणून म्हण. त्या तुला म्हणतील कोण कुठची म्हणून चौकशी करतील, तर तू सर्व हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं, तिथं उभी राहिली. तिकडे इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. नागकन्या देवकन्या आसरांच्या स्वाऱ्या आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला. अतिथी कोण म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी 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 म्हणू लागली. तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं, तिची कोण कुठली? चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्या तिच्या मुलाची चौकशी केली. तेव्हा असरांनी ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं हो, तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनीची पूजा करायला सांगितली. मृत्यूलोकी हे व्रत प्रगट करायला सांगितलं. तसं तिनं विचारलं, यानं काय होतं? असरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाही, सुखात समाधानात राहतात.
पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी आली. त्यांना ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला तो मुलं बाळं दृष्टीस पडली. पाठीमागून सुनेला पाहिलं. उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून मुलांवरून वळून टाकलं. हातपाय धुवून घरात घेतलं. सर्व हकीकत सुनेला सांगितली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला. ती मुलाबाळांना सुद्धा सुखानं नांदू लागली. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.